मराठा समाजावर प्रचंड अन्याय सुरू आहे. मनोज जरांगेंचा सरकारवर हल्लाबोल, देवेंद्र फडणवीसांवरही साधला निशाणा. लेझर लाईटचा तरुणांच्या डोळ्यांवर गंभीर परिणाम. महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटनेने केंद्रीय गृहमंत्री सचिवांना पत्र लिहून वेधले लक्ष. पेट्रोल डिझेल इंधन चोरी करणाऱ्या टोळीवर मोक्काची कारवाई. 48,01,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चिंचोली शिवारात शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. नापीक आणि कर्जाला कंटाळून शेतकऱ्याने उचलले टोकाचे पाऊल. शेअर मार्केटच्या नादात 1.5 महिन्यात कमवले 1,94,00,000. नवीन घरासाठी जमवले होते. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ निघालेले मुस्लिम बांधवांची पदयात्रा पोलिसांनी रोखली. आयोजकावर गुन्हा दाखल. 6 तास पोलिसांनी थांबवून ठेवल्याचा आरोप. गरजू विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देण्याचे काम कौतुकास्पद. डॉक्टर रवींद्र कुलकर्णी दिशा परिवाराच्या वतीने 250 गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान. पुणे बँगलोर बायपाससाठी 300 कोटी रुपये मंजूर. चंद्रकांत पाटील यांनी दिली माहिती. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते महेश शिंदे यांची निवड. आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून केले भरीव काम. श्री गणेशाला 5000 पुस्तकांचा महानैवेद्य. 11 गणेश मंडळांच्या वतीने आयोजन. हिंगोलीत मारहाण झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यावर खासगी रुग्णालयात उपचार. 2 दिवसात कारवाईचे वरिष्ठ नेत्यांचे आश्वासन. एवढी लाचारी मी आजपर्यंत बघितली नाही. एकनाथ खडसेंचीही मला कीव येते. गिरीश महाजनांनी सगळं सांगितले. 50 खोके एकदम ओके, वाघांचे झाले बोके. खासदार अमोल कोल्हे यांची बंडखोर आमदारांवर टीका. महायुतीमधील वाद चव्हाट्यावर. भोसरी चिंचवड मतदारसंघातून तेढ निर्माण. अजित पवार गटाचा ठराव मंजूर. अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचा आहे. पक्षातील नेत्यांवरच अजित पवार संतापले.
सत्यपाल मलिक यांचा मविआला पाठिंबा. उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर घेतली भेट. भाजपवरही साधला निशाणा. महायुतीचे सरकार आणल्यास वीज बिल भरण्याची गरज नाही. मोहोळ येथील सभेत अजित पवारांचा शेतकऱ्यांना वादा. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ 1.25 तास रस्ता रोको. 2 किलोमीटर वाहनांच्या रांगा. पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. विधानसभेच्या रिंगणात आठवलेंनी फुंकले रणशिंग. 12 जागांची केली मागणी. प्रकाश आंबेडकरांनाही दिली होती ऑफर. हिंगोलीत सकल मराठा समाजाच्या वतीने आमरण उपोषण. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा. 15 जणांचे ठिय्या आंदोलन. ज्यांनी मदत केली त्यांनाच महाजन संपवतात. नाथाभाऊंमुळेच गिरीश महाजन राजकारणात जन्माला आले. एकनाथ खडसे. पराभव समोर दिसताच भाजपचा रडीचा डाव. धार्मिक व जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. विजय वडेट्टीवार यांची टीका. महाराष्ट्रात प्रदर्शित झाला तर महागात पडेल. पाकिस्तानी चित्रपटाच्या प्रदर्शनावरून राज ठाकरे यांचा थेट इशारा. जात धर्म काही असला तरी शेवटी आपण भारतीय. शरद पवार यांचे आरक्षण आंदोलनावर मत. जागा वाटपावर देखील केले भाष्य. लोकशक्तीला घाबरणारे हे डरपोक सरकार. पैशाची ताकद ही लोकशाहीची ताकद नाही. संजय राऊत यांचा हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते महेश शिंदे यांची निवड. आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून केले होते भरीव काम. मोहम्मद पैगंबर जयंतीत मिरवणुकीत वीज वाहिनीच्या धक्क्यात 2 जणांचा मृत्यू. झेंडा फडकवताना तारेला धक्का लागल्याने घडली घटना. साखळी पाणी योजनेसाठी खडकी येथे कृती समितीचा रास्ता रोको. गेल्या 25 वर्षापासून होते मागणी. केजरीवाल म्हणाले, कलंकांसह मी जगू शकत नाही. प्रामाणिक वाटलो तरच मला मत द्या. भागवतांना विचारले, मोदींसाठी 75 वर्षात निवृत्ती का नाही? शहा म्हणाले, दहशतवादाला पाताळात गाडून टाकू. 30 वर्षात दहशतवाद सुरू होता. 3000 दिवस कर्फ्यू होता. तेव्हा अब्दुल्ला लंडनमध्ये सुट्टी घालवत होते.
कर्नाटक हायकोर्ट जजनी वादग्रस्त टिप्पणीवर खेद व्यक्त केला. म्हणाले, कोणत्याही व्यक्ती किंवा समाजाला दुखवायचे नव्हते, पुन्हा असे करणार नाही. बँगलोरमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेडीज टॉयलेटमध्ये आढळला कॅमेरा. बीटेकच्या विद्यार्थ्याला अटक, फोनमधून 15 मिनिटांचा व्हिडिओही सापडला. कानपूरमध्ये रुळावर सिलेंडर, मुजफ्फरपूरमध्ये ट्रेन रुळावरून घसरली. 57 दिवसात कटाची 22वी घटना. केंद्रीय रेल्वे कायद्यात बदल करणार, देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणार. भुवनेश्वरमध्ये लष्करी अधिकाऱ्याचा वधूचा विनयभंग झाल्याची घटना. 7 आरोपींना अटकेनंतर 4 तासांनी जामीन, सर्व अभियांत्रिकीचे विद्यार्थी. काशी प्रयागराजमध्ये घाट बुडाले. जैसलमेरमध्ये महिन्याभरापासून 350 घडे पाण्याखाली, 18 राज्यांमध्ये अलर्ट. तिरुपती लाडू वादावर नायडू रेड्डी आमने सामने. चंद्राबाबू म्हणाले, या प्रकरणाचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. रेड्डी माझ्या कुटुंबाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. रेल्वे घातपाताचा कट देशद्रोहाचे कृत्य ठरणार. केंद्र सरकारने रेल्वे कायद्यात दुरुस्तीला तयारी. आता जन्मठेपेपासून मृत्यूदंडाचीही तरतूद. दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री अतिशींसह 5 मंत्र्यांचा शपथविधी. तिसऱ्या महिला नेतृत्वाचा मान. ट्रम्प की कमला, भारतासाठी कोण चांगले? मोदींनी अमेरिकन संसदेत कमला यांचे कौतुक केले होते. ट्रम्प यांना चांगले मित्रही म्हटले होते. मोदींच्या खांद्यावर हात ठेवून बायडेन म्हणाले, क्वाड राहील. संघटनेच्या अस्तित्वावर प्रश्न विचारण्यात आला. मोदी म्हणाले, आम्ही कोणत्याही विरोधात नाही.